बनशंकरी गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आरोग्य तपासणी शिबिरामध्ये 121 रुग्णांची तपासणी करण्यात आली. शेळगी परिसरातील श्री बनशंकरी गणेशोत्सव सामाजिक संस्थेच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. रघुजी किडनी अँड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून परिसरातील नागरिकांची ब्लड शुगर तपासणी तसेच आवश्यकतेनुसार ECG तपासणी करून मोफत गोळ्या औषधे देण्यात आली. या शिबिराचा 121 जणांनी लाभ घेतला.
आज हम शेळगी में है, रघुजी हॉस्पिटल का जो ग्रुप आया है वो यहाँ पे बनशंकरी गणेश उत्सव मंडल का जो है वो लोगों ने अरेंज किया है यहाँ पे हेल्थ चेकअप और बहुत अच्छा प्रोग्राम हुआ है, बहुत लोगों को इसका फ़ायदा हुआ है. I hope so कि आगे भी ऐसे प्रोग्राम्स वो लोग कंटिन्यू करें और ज़्यादा से ज़्यादा लोगों को इसका फ़ायदा उठाने का मौका मिले.
श्री बनशंकरी गणेशोत्सव बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं आम्ही गेल्या 20 वर्षांपासून गणेशोत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करत असतो. यंदाचं मंडळाचं हे 21वं वर्ष आहे. विशेष वर्ष असल्यामुळं आम्ही यंदाच्या वर्षी सामाजिक उपक्रम, मनोरंजनात्मक कार्यक्रम घेण्याचा आमचा सगळ्यांचा निर्धार होता. त्याप्रमाणे आम्ही आजच्या दिवशी मोफत सर्वरोग निदान तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. आमच्या वतीनं केलेल्या या सामाजिक उपक्रमासाठी, आरोग्य शिबिरासाठी इथल्या आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. Raghuji kidney and multi speciality हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टर्सनी इथे येऊन आमच्या भागातल्या जवळपास 120 पेक्षा जास्त नागरिकांनी इथे येऊन त्यांची मोफत तपासणी करून घेतली.
शिबिर यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष लक्ष्मीकांत वेदपाठक, उपाध्यक्ष रवी कद्रे, सचिव मंगेश कुलकर्णी, सहसचिव काशीनाथ होटकर, कार्याध्यक्ष केदार अंबुलगे तसेच अन्य पदाधिकारी, मंडळातील सदस्य यांनी परिश्रम घेतले.